बोलले की माझ्या वडिलांच्या नावाने या ठिकाणी मस्जिद दर्गा आहे, तर म्हटले यांना लाज वाटायला पाहिजे, मस्जिद दर्गा ह्यांच्या वडिलांच्या नावाने आहे. मला एवढंच सांगायचंय की सर्व समाजाला आम्ही बरोबर घेऊन जातो. मुस्लिम समाजाची दिवाळी आम्ही अख्ख्या शहराची दिवाळी करतो. मुस्लिम समाजाची ईद ही संपूर्ण तालुक्याची ईद आम्ही करतो. शहरामध्ये प्रत्येक घरामध्ये आम्ही दूध देतो. आमचं काय चुकतंय का की मुस्लिम बांधवांना आम्ही बरोबर घेऊन जातो? ही लोक म्हणतात, श्रीमंत लोक म्हणतात की ह्यांना लाज वाटायला पाहिजे. मला लाज नाही की मला अभिमान आहे या ठिकाणी माझ्या वडिलांच्या नावाने फलटणमध्ये मस्जिद आहे. सर्व मुस्लिम बांधवांना सुद्धा मला सांगायचंय की तुम्हाला काळजी करायची कोण गरज नाही. ज्या काही गोष्टी आमच्याकडे राहून गेल्या असतील त्या सुद्धा तुम्हाला भविष्यामध्ये सर्व कुटुंबांना देण्याची जबाबदारी आम्ही घेतोय. बौद्ध समाजाला सुद्धा मला सांगायचंय की या ठिकाणी मंगळवार पेठ मोठ्या प्रमाणात बौद्ध वस्ती त्या ठिकाणी आहे. अतिशय त्या ठिकाणी दुरुस्ती होण्याची गरज आहे. रस्ते, पाणी आणि त्या ठिकाणची गटारं दुरुस्त होण्याची गरज आहे. फलटण तालुक्यात ग्रामीण भागामध्ये बौद्ध समाज, होलार समाज, मातंग समाज मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी SC STच्या वस्त्या, त्या सर्व वस्त्यांची दुरुस्तीकरण होणं गरजेचं आहे. आणि सर्व समाजाच्या लोकांना बरोबर एकत्र हातात हात घालून बरोबर घेऊन जाणं गरजेचं आहे. विकास हा सर्वांचा झाला पाहिजे, बौद्धाचा झाला पाहिजे, मुस्लिमांचा झाला पाहिजे, होलार समाज झाला पाहिजे, चांभार समाज झाला पाहिजे, मातंग समाजाचा विकास झाला पाहिजे, सर्व समाजाला बरोबर घेऊन झाला पाहिजे. या ठिकाणी मी दादा आपल्याला मागणी करणार आहे. मल्हारराव होळकर यांचं जन्मस्थान मुरुम आहे. त्या मुरुमच्या ठिकाणी त्यांच्या जन्मगावाच्या त्या ठिकाणी त्यांचं चांगल्या प्रकारचं त्यांच्या नावाचं एक आम्हाला वास्तू निर्माण करता यावी, एक पर्यटन स्थळ त्या ठिकाणी निर्माण करता यावं, म्हणून मी मल्हारराव होळकर यांच्या मुरुम गावाची साठी मी निधीची दादा आपल्याला मागणी करतो. या ठिकाणी अपक्ष उमेदवार बाबासाहेब उमरे यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आता ते उमेदवार नाही, त्यांनी अर्ज मागं केलाय, मी त्यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि दादा, फलटण शहर आम्हाला विकास पाहिजे, आम्हाला श्रीमंतांवर बोलून काय होणार नाही, आम्हाला विकास पाहिजे आणि त्या विकासासाठी तुमची मदत करा. सचिन भालेराव यांनी या ठिकाणी अपक्ष उमेदवार पाठिंबा दिलेला आहे, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि आपल्या सर्वांना जे आज भर दुपारी एवढं ऊन असताना आलेल्या माझ्या बंधू भगिनींना या ठिकाणी मी आलात त्याबद्दल मी आपले आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. जय लहुजी क्रांती संघटनेच्या वतीनं या ठिकाणी पाठिंबा दिला जातोय. मी त्यांना विनंती करतो, कृपया आपण यायचंय. त्याचबरोबर साखरवाडी या भागातून सुद्धा पाठिंबा होतोय.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या सर्वांनी लगेच यायचं आहे. दादा भाषणाला जायच्या आत आपल्याला पाठिंबा देऊन घ्यायचा आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वांनी यायचंय म्हणून तात्या आपल्याला विनंती आहे, तातडीने करून घ्या.
व्यक्त होत आहे महाराष्ट्र राज्याचं खणखणीत नाव म्हणून ज्याच्याकडे तमाम महाराष्ट्र पाहतो ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्यासाठी जोरदार टाळ्या फलटणकरांना होऊ द्या, कारण हे विकासाचं खणखणीत नाव आहे.
आश्रय बाद झाला. आपल्या सगळ्यांचे सहकारी माजी खासदार रणजितसिंह निंबाळकरजी, आपल्या फलटण विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार सचिन पाटील, त्यांच्या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित असणारे शिवरूपराजे खर्डेकर, प्रल्हाद भाऊ साळुंके, डी.के. पवार, सुशांत निंबाळकर, प्रतिभाताई शिंदे, विश्वासराव भोसले, विलासराव नलवडे, संदीप चोरमले, पिंटू युरे, अजय माळवे, अशोक शेठ सस्ते, रणजितसिंह भोसले, माणिकराव सोनवलकर, संजय दोरमिसे, संजय कापसे, विक्रम भोसले, तिथं उपस्थित असणारे मनोज कुराडकर, बापूराव शिंदे, माझ्या फलटण विधानसभा मतदारसंघातील उपस्थित असणारे सर्वच भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI Athawale गट आणि आमच्या घटक पक्षांचे उपस्थित असणारे सर्व आजी माजी पदाधिकारी, जमलेल्या प्रतिष्ठित मतदार बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, मी सुरुवातीलाच अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेने बाबूराव शिंदे हे जे अध्यक्ष आहेत त्यांनी महायुतीचे उमेदवार या नात्याने फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या सचिन पाटलांना पाठिंबा दिला आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. प्रहार जनशक्ती पक्षाचे सागर गावडे हे त्या ठिकाणी फलटण तालुक्याचे अध्यक्ष आहेत, त्यांनी पण पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या काही मागण्या आहेत, परंतु ह्या मागण्या पुढं सचिन पाटलांनी पूर्ण कराव्यात आणि म्हणून त्यांनाही मी धन्यवाद देतो, त्यांचेही आभार मानतो. तसेच फलटण तालुका होलार समाज हे जे आमचे विलासराव करे, महादेवराव जाधव, हिंदूराव आवटे यांनी पाठिंबा जाहीर दिलेला आहे सचिन पाटलांना महायुतीचे उमेदवार म्हणून, त्यांचाही मी आभार मानतो, त्यांनाही मनापासून धन्यवाद त्या ठिकाणी देतो.
मित्रांनो, आज मी आजचा शेवटचा दिवस आहे प्रचाराला. 6 वाजता प्रचार बंद होणार आहे आणि उद्या सेकंड लास्ट दिवस आहे. परवा मतदान यावेळेस चालू झालेलं असेल. महाराष्ट्र उद्याच्या 5 वर्षाच्या करता कोणाच्या हातामध्ये द्यायचा अशा प्रकारचा निर्णय ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला घ्यायचा आहे, माझ्या फलटणकरांना घ्यायचा आहे. फलटणकरांनी गेले अनेक वर्षाचं राजकारण बघितलेलं आहे, त्या खोलामध्ये मी जास्त जात नाही, पण तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय 95 पासून श्रीमंतांच्या ताब्यामध्ये फलटणची सूत्र आली. या गोष्टीला जवळपास 29 वर्ष झाली. 29 वर्ष ते म्हणतील तो आमदार, ते म्हणतील ती नगरपालिकेचे पदाधिकारी, ते म्हणतील ती जिल्हा परिषदेचे पदाधिकारी, तालुका पंचायतीचे पदाधिकारी, ते प्रमुख असल्यामुळं श्रीमंतांच्या हातामध्ये इथल्या सगळ्या संस्था आहेत. मला फलटणकरांना सांगायचंय, तुमच्या आणि माझ्यामध्ये हा कॅनॉल हा गेलेला आहे. कॅनॉलच्या पलीकडे गेलं, नदीच्या पलीकडे गेलं तर माझा तालुका आहे. मी पण तिथं 90-91 पासून काम करतोय आणि हे 95 पासून काम करतोय. तुम्ही तुलना करा, मी कुणाला कमी लेखतो असं कृपा करून फलटणकरांनी समजू नये. श्रीमंतांना कमी लेखलं तर आम्हाला महाराष्ट्रात राहणं मुश्किल होईल. त्याच्यामुळं ते डोक्यात पण कुणी आणू नका, कारण ते श्रीमंत आहे. मला एवढंच तुम्हाला सांगायचंय. आज मी माझ्या भाषणाला सुरुवात करण्यापूर्वी स्वर्गीय चिमणराव कदम, स्वर्गीय सुभाषराव शिंदे, स्वर्गीय कृष्णचंद्र भोईटे, स्वर्गीय दादाराजे खर्डेकर, स्वर्गीय हनुमंतराव पवार या फलटणच्या सुपुत्रांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांनी निश्चितपणे त्यांच्या एकंदरीत वाटचालीमध्ये आपापल्या परीनं ह्या फलटणमध्ये काम करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात, हेही आपण या निमित्तानं लक्षामध्ये घ्या. आज इथं वेगवेगळ्या सभा होत आहेत, आरोप होत आहेत, प्रत्यारोप होत आहेत, प्रत्येकाला अधिकार आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून तो तुम्हाला मला सर्वांना दिलेला आहे. या निवडणुकीमध्ये आम्ही सचिन पाटलांना उभं केलेलं आहे. सचिन पाटलांचं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एक शेतकरी कुटुंबातला आहे. माझी फलटणकरांना सुरुवातीलाच विनंती आहे, तीन टर्मला तुम्ही शिक्षक प्रतिनिधी म्हणून आमदार निवडून दिला, तो शिक्षक आहे, त्यांनी तुमच्या सर्वांचं प्रतिनिधित्व केलं. फलटणकरांनो, यावेळेस एकदा माझ्या आग्रहाखातर, माझ्या प्रेमाखातर महायुतीच्या एकंदरीत उद्याचं सरकार आणण्याच्या करता आपण सचिन पाटलांच्या घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून त्यांना तुमच्या सर्वांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी, हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती मी आपल्या सर्वांना करतो. माझ्या आधी उमेदवार बोलले, माझ्या आधी रणजितसिंह त्या ठिकाणी निंबाळकर बोलले, प्रत्येक जण त्या ठिकाणी सांगतोय. मी फार स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे. काही मान्यवर इथं येऊन गेले, पवार साहेबांनी पण सांगितलं की मी साखरवाडीच्या सभेमध्ये सांगितलं की मी श्रीमंतांना आमदार केलं, पण साहेबांना ते खटकलं. ते म्हणाले की मी पक्षाचा अध्यक्ष असताना हा कसा आमदार करेल, मग उद्या म्हणेल की बारामतीचा पण आमदार मीच केला. मी कसं आयुष्यात म्हणणार नाही, मी इतका वेडा नाहीये. मी त्यावेळेस ते आमदार झाले तेव्हा तिसरीत होतो, तिसरीत. आता तिसरीतलं कारकटच काय आमदार करून करत, साधं गणित आहे. त्यामध्ये जर साहेब तसं म्हणत होते, साहेबांनी त्यांना आमदार केलं, तर साहेबांच्या सभेत श्रीमंत खुर्चीवर का बसले नाही? साधं सरळ गणित आहे. जर मी कुणाला पदाधिकारी केलं तर मी आल्यावर तो मला मान देणार ना, बसणार ना. अरे मग साहेब आले तरी देखील तुम्ही स्टेजवर येत नाही, याच्या मागची भानगड काय? याचं उत्तर श्रीमंतांना द्यावं लागेल. आता रयतेच राज्य आहे. एकेकाळी श्रीमंतांची राज्य होती, परंतु इंदिरा गांधींनी ते सगळं खालसा केलं आणि सगळ्यांना समान त्या ठिकाणी अधिकार दिला. आपण रिस्पेक्ट देतो, आपण त्या गादीला मान देतो. ही परंपरा युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या पासून चालत आलेली आहे आणि त्याचा सगळ्यांना आदर आहे. त्याबद्दल पण मला काही टीका टिप्पणी करण्याचं कारण नाही. पण हे जे काही चाललेलं आहे, फलटणकर एवढे दुधखुळे की त्यांना हे समजत नाही. सगळं समजतं, सगळं लक्षात घ्या, सगळं डोक्यामध्ये साठवा आणि 20 तारखेला मतदानाला जाल त्यावेळेस घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबा आणि त्या सचिन पाटलाला निवडून आणा. तुम्ही म्हणाल की निवडून आणल्यावर तू काय दिवा लावणार आहे? मी असा दिवा लावणार आहे की आज फलटण बारामती रेल्वे किती वर्ष चाललंय, रेल्वे होणार, रेल्वे होणार, ती काय होईना. शेवटी नरेंद्र मोदी साहेबांची आणि माझी ज्यावेळेस ओळख झाली, पहिली ते तिकडं मुख्यमंत्री असताना होती, कारण मी जलसंपदा खात्याचा मंत्री होतो आणि नर्मदा प्रोजेक्ट करता त्यांना त्या बाबतीमध्ये आपल्या जलसंपदा खात्याची मदत लागत होती. त्यामुळे तेव्हा आमचे फोनवर बोलणं व्हायचं.
पण नंतरच्या काळामध्ये किंवा मी उपमुख्यमंत्री असताना पृथ्वीराज बाबा आणि मी त्यावेळेस पण ते गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून त्या कॉन्फरन्सला यायचे. राज्यातल्या सगळ्या मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्र्यांची पंतप्रधानांच्या उपस्थितीत कॉन्फरन्स असते, त्याच्यावर तिथेही माझी ओळख झाली होती. पण मी आता त्यांना सांगितलं की मोदी साहेब अनेक वर्ष सगळे प्रयत्न करतायत, फलटणकर प्रयत्न करतायत, त्याच्यामध्ये रणजितसिंह निंबाळकर प्रयत्न करत होते, पण काही ना काही आडवं यायचं आणि ते काम पूर्ण होत नव्हतं. आता मात्र ते काम मार्गी लागलेलं आहे आणि त्याच्यामुळं एक दळणवळणाचं फलटण, बारामती आणि सगळ्यांनाच त्याची सोय होणार आहे. आपण सगळ्या भारताशी या निमित्तानं जोडलं जाणार आहे. हे एक चांगलं काम त्या एनडीएच्या सरकारकडनं झालेलं आहे. त्यामध्ये इथं बोलत असताना अनेकांनी अनेक मला चिठ्ठ्या दिलेल्या आहेत. मला इथली सभा उरकून इंदापूरची करायची, तिथून बारामतीची शेवटची सभा करायची, माझ्याकडे पण वेळ कमी आहे. पण मित्रांनो तुम्ही पहा, ते 95ला आमदार झाले, त्यांच्या हातात तुम्ही सूत्र दिली. मी 91ला आमदार झालो, माझ्या हातात बारामतीकरांनी सूत्र दिली आणि माझ्या भागातला बारामती तालुक्यातला माळेगाव सहकारी साखर कारखाना, सोमेश्वर सहकारी साखर कारखाना एक भाव देतोय 3636 टनाला आणि दुसरा देतोय 3571 टनाला. आणि तुमचा किती देतो? किती देतो? 3000, 3000 किंवा 3100 धरा. 500 500 600 600 रुपये फरक. इथं उजव्या कालव्याचं पाणी निरा, तिकडं डाव्या कालव्याचं पाणी. तिकड्या पाण्यात काही वेगळं आहे का आणि इकडच्या पाण्यात काही वेगळं आहे का? इथल्या पाण्याने ऊसाचं भाव कमी बसतोय, तिथल्या पाण्याने जास्त बसतोय. मित्रांनो, कर्तृत्व असावं लागतं, कर्तृत्व असावं लागतं. तुम्ही श्रीरामाच्या नावाने काढलेला हा सहकारी साखर कारखाना आज तुम्ही चालवायला देताय जवाहर सहकारी साखर कारखान्याला. माझ्याकडं करार आलेला आहे. मी कधी तुमच्यामध्ये लुडबुड करायचं नाही, तर राजे बघताय तर आपण काय, त्या करारामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यामध्ये साधारण इथं टनाला फक्त 30 रुपये घेतले जात आहेत. आणि करार तर असे का गमतीशीर केलेले आहेत, त्याची कॉपीच माझ्याकडे आहे. ही कराराची प्रत, त्याच्यामध्ये शेखर गायकवाड आयुक्त आणि बाळासाहेब पाटील असताना त्यांनी सांगितलेलं होतं, एक 13/10/2021 रोजी शंभूराजे देसाई राज्यमंत्री वित्त नियोजन यांनी लेखी म्हणणं सादर केलं. त्यात श्रीराम सहकारी साखर कारखाना यांचे शेतकरी सभासद यांच्या प्रती कोणतेही दायित्व नाही. आज रोजी कारखान्याची FRP थकीत नाही. वरील परिस्थितीच्या अनुषंगाने आर्थिक सुस्थितीत असलेला सहकारी साखर कारखाना 15 वर्षासाठी दुसऱ्या साखर कारखान्याला चालवण्यास देणे योग्य होणार नाही. किंबहुना सदर कालावधी 15 वर्षाच्या ऐवजी 5 वर्षाचा करावा. कारखान्याची एकंदरीत आर्थिक स्थिती व दायित्व याचे अवलोकन करता कारखाना इतर सहकारी साखर कारखान्याला चालवण्यास देताना प्रतिवर्षी प्रतिटन 200 रुपये मूळ कारखान्यास नफ्यातील हिस्सा म्हणून द्यावे. साखर आयुक्त यांनी श्रीराम कारखाना पुढील 15 वर्षाच्या भागीदारी तत्वावर चालवण्यास दिला तरी भांडवली गुंतवणूक त्याची किंमत विचारात घेऊन कारखान्याची काही देणी थकीत राहू शकतील अशी शक्यता नमूद करून त्याबाबत बहुमताने समिती सदस्यांनी कारखाना 15 वर्षाच्या कालावधीसाठी भागीदारी तत्वावर द्यायला हरकत नाही असे ठरले. त्याच्यात बाळासाहेब पाटलाची सही आहे, सहकार मंत्री आणि शेखर गायकवाडांची सही आहे. ठरलं 200 रुपये, आता आपल्याला मिळतात 30 रुपये टन. आता मग वरचे पैसे कुठं काय मॅच फिक्सिंग झाले का काय? 200 रुपये ठरले, 30 रुपये दिले, त्याच्यामधले 20 रुपये जात आहेत व्याजाला. डिपॉझिट घेतले 17 कोटी, त्या 17 कोटीमध्ये 8.5 कोटीला व्याज 12%. गंमत बघा, एक वर्षाचं 8.5 कोटीचं व्याज 1 कोटी होतंय, म्हणजे 15 वर्षाला 15 कोटी व्याज, 8.5 कोटीला 12%, म्हणजे ही कारखाना कधी तुमच्या ताब्यात यायची शक्यता नाही. अशा प्रकारचा करार, हा करार आपल्या श्रीमंतांच्या सांगण्यावरून झालेला आहे. आता आपणच विचार करा, मला वेळ कमी रे, नाहीतर पार ते म्हणजे कारखान्याच्या कागदपत्राची चिरफाड केली असती. इथं बघा, डीड पार्टनरशिप 9 मार्च 2022 श्रीराम सहकारी साखर कारखाना लिमिटेड फलटण अँड जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड हुपरी, जिल्हा कोल्हापूर. या अशा पद्धतीनं तुम्ही ज्यांना त्या बाबतीमध्ये नेतृत्व देता, ते आम्ही ज्यावेळेस तुमचं लोकप्रतिनिधित्व करतो त्यावेळेस तुम्ही आमच्यावर विश्वास टाकता. आम्ही काम करताना तुमच्या विश्वासाला तडा जाऊन नाही दिला पाहिजे, नाहीतर मग त्या नेतृत्व करायला अर्थ काय? आज एवढा मोठा फटका, आज एवढं मोठं माझं वैभव, अहो तिथली जमीन विकली मोक्याची, कॅनॉलच्या अलीकडची जमीन विकली की नाही?
मग जमीन पण विकली, कारखानाही चालवायला दिला, तोही 15 वर्षाकरता, व्याज 8.5 कोटीला 12%, ते दरवर्षी 1 कोटी व्याज होते. मग फिटणार कधी? काय केलंय काय? गौड बंगाल तर सांगा. एक पुस्तक लिहू, श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या कराराची माहिती. हे जे काही आहे आज तुम्हाला फटका बसतोय. आज लोकांनी निवडून दिलेलं संचालक बोर्ड गेलं असतं ना, आज संचालक बोर्ड जातं पण मस्तपैकी चहा पाणी नाश्ता घेतं आणि कारखाना ते म्हणतात जव्हार चालवतात. हे काही विचार माझे फलटणकर करणार आहेत का? दुसरी गोष्ट, दूध संघ तोही बंद. आमचे कारखाने ती आर्थिक सुबत्ता आणतात. आमचा दूध संघ उत्तम चाललेला आहे, आपला दूध संघ बंद पाडलेला आहे, कारखाना चालवायला दिलेला आहे. त्याच्यानंतर खरेदी विक्री संघ, त्याचे तर गोडाऊन गोविंदला भाड्याने दिलेले. अरे गोविंदला भाड्याने द्यायच्या ऐवजी त्याच्यामध्ये खतं आणा, बी बियाणं आणा, गोडाऊनला ठेवा. माझ्या शेतकऱ्यांचा माल जर भाव नसेल तर गोडाऊनला ठिकाणी ठेवा. त्याच्यातनं त्या खरेदी विक्री संघाच्या गोडाऊनचा फायदा करा ना, काय हरकत आहे? परंतु तेही काही नाही, स्वतःच्याच खाजगी संस्थेला ते भाड्याने देण्याचं काम केलेलं आहे. मार्केट कमिटीचा तिथं मला अर्ज आला, दादा आमच्या मार्केट कमिटीचा पगार होत नाही. अरे म्हटलं श्रीमंतांच्याकडनं पगार होत नाही, मग श्रीमंतांची व्याख्या बदलायला पाहिजे का काय? त्यामध्ये आज पगार होत नाही. राजे, आम्ही संस्था चांगल्या चालू शकतो, तुम्ही का हो नाही चालवत? कधी सल्ला घ्यायचा असेल तर आमचा घ्या ना, आम्ही योग्य सल्ला देऊ, आम्ही चुकीचा सल्ला नाही देणार. पण आम्हाला वाटलं की तुमच्या नेतृत्वाखाली चाललंय, चांगलं चाललं असेल, त्यामध्ये मार्केट कमिटीची अवस्था ही करून ठेवली. मालोजी बँक ती चालवायला बुलढाणा क्रेडिट सोसायटीला देऊन टाकली. पार बुलढाणाच गाठला, दुसरं कुणी इथं दिसलंच नाही. डायरेक्ट विदर्भात, विदर्भातनं बुलढाणा, तिथनं चांडक साहेबाला सांगितलं आमची बँक चालवा. तुम्हाला बँक चालवता येत नाही, तुम्हाला कारखाना चालवता येत नाही, तुम्हाला नगरपालिका, मी आता बघतोय रस्त्यावर सभा चालली. अरे पटांगणं कुठे गेली? इथं पोरांना, मुलींना, मुलांना खेळायला ग्राउंड राहिलेत का नाही? त्या सगळ्यावरचे आरक्षण काढली आणि दुसरंच काहीतरी केलं. जर त्या शहराचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर उद्यानं, ग्राउंड ही आरक्षण ठेवायची असतात. दफन.